मराठवाड्याचा विकास, मराठवाड्याचा अनुशेष, मराठवाड्याचा अनुशेष.
छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकमध्ये सकल मराठा समाजातर्फे भव्य आंदोलन करण्यात येत आहे. मराठवाड्यातील विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नेमक्या मागण्या काय आहेत तुमच्या, कशामुळे तुम्ही आंदोलन करताय?
मागण्या आमच्या अशा आहेत की मराठवाड्याचा जो 70 वर्षापासूनचा असणारा अनुशेष आहे तो म्हणजे आतापर्यंत 2,32,000 कोटी रुपयाचा अनुशेष झालेला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये दरवर्षी अनुशेष भरून काढण्यासाठी मिटिंग घ्यावी लागते कॅबिनेटची. ती कॅबिनेटची मिटिंग मागच्या वर्षी 16 सप्टेंबरला झालेली. त्या मिटिंगमध्ये 45,000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि त्याचबरोबर उर्वरित 19,000 रुपयाचं 14,000 रुपयाचं पॅकेज जाहीर केलं. असं एकूण 60,000 रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. परंतु कोणत्याही प्रकारचा आजपर्यंत एक वर्षामध्ये एक छदामही आम्हाला मिळालेलं नाही आणि तो छदाम, ते पैसे आमचे ते पॅकेज आतापर्यंत दिलेले नाहीत, म्हणून ते पॅकेज मिळालं पाहिजे. समांतर जलवाहिनी आमची मिळाली पाहिजे. समांतर जलवाहिनी ताबडतोब तयार झाली पाहिजे, त्याचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. त्याचबरोबर मराठवाड्याचं जे समन्यायी पाणी वाटप आहे ते जायकवाडीमध्ये धरण आहे, त्या जायकवाडीच्या धरणामध्ये वरून येणारं जे पाणी आहे त्या सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या आधारे आम्हाला वरून येणारं पाणी आहे ते पाणी प्रत्येक वेळोवेळी वेळापत्रकानुसार सुप्रीम कोर्टाने ठरवून दिलेल्यानुसार आम्हाला ते पाणी मिळालं पाहिजे, अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत. त्याचबरोबर nagpur करारसुद्धा आमचा जैसे थे मराठवाड्याला लागू झाला पाहिजे की जेणेकरून मराठवाड्याचा अनुशेष या ठिकाणी भरला जाईल. आणि यावर्षी जो दुष्काळ पडलेला आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे, तर सरसकट शेतकऱ्यांना माफी करून मदत करण्यात यावी ही आमची अशा प्रकारच्या मागण्या आहेत.
आमच्या अशा मागण्या आहे की जो सरकारचा जो अनुशेष आहे, मागच्या वर्षी सरकारने घोषणा केली होती पण तो अद्यापही भरलेला नाही आहे. म्हणून आम्ही सरकारला एक पत्रकार परिषद घेऊन त्यांना 10 दिवसापूर्वी आम्ही असा इशारा दिलेला आहे की मुख्यमंत्र्यांनी 16 तारखेपर्यंत यामध्ये एक मीटिंग घेऊन आणि हा अनुशेष भरावा, अन्यथा आम्ही जे 17 तारखेला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे त्याचं झेंडावंदन हे मुख्यमंत्र्याला आम्ही करू देणार नाही आहे. तर ते झेंडावंदन आम्ही ते म्हणजे जे मराठवाड्याचे जे लोक आहेत त्यांच्या हस्ते, जे ज्येष्ठ लोकांच्या हस्ते आम्ही ते झेंडावंदन करू. आम्ही मुख्यमंत्र्याला विरोध करणार आहोत. म्हणून मुख्यमंत्र्यांनी याची काळजी घ्यायची आहे की 16 तारखेपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायला पाहिजे, अन्यथा आम्ही त्यांना 17 तारखेला इथे येऊच देणार नाही, आम्ही त्यांना विरोध करणार आहे. आणि एक अजून मागणी आहे की जे आता आपण बघतोय पाऊस खूप पडलेला आहे, दुष्काळ म्हणजे ओला दुष्काळ आहे, तर सरकारने पंचनामे न करता सरसगट शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी, एवढीच आमची मागणी आहे.
समांतर जलवाहिनी त्याला लवकरात
रेखा वहाटोळे, छत्रपती संभाजीनगर.
काय ताई मागण्या काय आहेत तुमच्या आणि कशामुळे तुम्ही?
आमचा जो मराठवाड्याचा आता भरार सरांनी बोललेलं आहे की आमच्या मराठवाड्याच्या मागण्या जर या येत्या 16 तारखेला पूर्ण झाल्या नाही तर आम्ही या मुख्यमंत्र्यांना आणि शासकीय लोकांना झेंडावंदन करू देणार नाही आणि त्यांना शहरात पण येऊ देणार नाही.
आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर 17 सप्टेंबरला आम्ही झेंडावंदन करू देणार नाही, अशा मराठा कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. राम बुधवंत, NavaRashtra news, Chhatrapati Sambhajinagar.